सर, माझं पण एक स्वप्न होतं, ते पूर्ण झालं नाही त्यावेळी. काही कारणास्तव मला आर्मीमध्ये भरती व्हायचं किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं होतं, पण ते झालं नाही.
नमस्कार मंडळी, मी परसू सुके, P for Parshu या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट आणि आमच्या मंडळातील जे आमचे सुरक्षा जवान आहेत त्यांनी आता 70 म्हणायचं नाही, 99% लोकांनी आज खाकी वर्दी वापरलेली आहे. त्यातील काही आमचे सवंगडी आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांनीसुद्धा खाकी वर्दी घातलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यांनाच काही विचारू आपल्या खाकी वर्दीबद्दल की खाकी वर्दी फर्स्ट टाईम वापरल्यानंतर कसं वाटतंय, कोणती फिलिंग येते, याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. आपले एक पाटील म्हणून सुरक्षा जवान आहेत, त्यांच्याकडून ही माहिती घ्यायची आहे. आणि मला वाटतं आजचा 15 ऑगस्टचं निमित्त साधून त्यांनीसुद्धा ही खाकी वर्दी परिधान केलेली आपल्याला पाहायला मिळते. चला तर त्यांच्याशी थोडा संवाद साधू आणि थोडीशी प्रश्नांची पण इकडे तिकडे काय बोलतात त्याला प्रश्न उत्तरे करू, त्यांच्याकडून उत्तर ऐकण्याचा आपण छोटासा एक प्रयत्न करू. पाटील साहेब नमस्कार, कसं वाटतंय?
नमस्कार नमस्कार. हां, बरं वाटतं. म्हणजे वर्दीतला माणूस बोलतात ते आज मला वर्दी घातल्यानंतरच समजलं की वर्दीमध्ये काय पॉवर आहे, ती ती फिलिंग आहे ती बरं वाटतंय म्हणजे.
हां, पावर आहे आणि फिलिंग काय येते, बरोबर वाटतं ना?
हो.
साहेबांचा व्हिडिओ थोडासा समोरून घेऊया. कारण पाटील साहेब काय कसं काय
नमस्कार.
आज काय पहिल्यांदाच वापरले?
आज पहिलाच दिवस आहे. 15 ऑगस्ट निमित्त आज वर्दीचा वापर पहिल्याच दिवशी करत आहे. तर आज हो.
जरा उभं राहता का? तुम्ही बघू शकता खाकी गणवेशात आपले महाराष्ट्र सुरक्षा जवान कसे रुबाबदार दिसत आहेत. आणि खरं सांगू का, आमच्या ह्या जवानांना खाकीमध्ये बघून माझी छातीसुद्धा गर्वाने फुगून आली, कारण मीसुद्धा त्याच्यातीलच एक भाग असल्याने अर्थातच कुतूहल निर्माण होणारच. आणि आमच्या महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा जवान शासनाकडून khaki ganvesh मिळालेला आहे म्हणून खरंच खूपच आनंदी आहे. आज 15 ऑगस्टचं निमित्त साधून बऱ्यापैकी लोकांनी हा गणवेश परिधान केलेला आपल्याला पाहायला मिळतोय, बरोबर ना?
हो
काय फिलिंग काय आली तुम्हाला? गणवेश पहिल्यांदाच वापरताय ना, काय फिलिंग
हो, पहिल्यांदाच आज 15 वर्दीतली जी ताकद असते, खाकी वर्दीत जी ताकद असते ती आज मला ड्रेस हे केल्यानंतर, वर्दी घातल्यानंतर.
म्हणजे थोडीशी वेगळी फिलिंग आले.
हो हो. आणि
तुम्ही बघू शकता. काय मग वाटतंय तुम्हाला मंडळामध्ये, म्हणजे जे आपले सुरक्षा जवान मंडळात काम करतात, ह्या गणवेशामुळे बऱ्यापैकी प्रतिसाद मिळू शकतो समाजाकडून?
नक्की नक्कीच नक्कीच मिळू शकतो. आणि खाकीचा जे हे आहे त्याला तो
इफेक्ट, पॉवर बरोबर.
पॉवर हे
आणि मंडळात जे आपले जे युनिट आहेत त्यांच्यावर काही प्रमाणात फरक पडेल असं वाटतं आपल्याला खाकीचा?
नक्कीच नक्कीच नक्कीच. समोरून बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन जो आहे त्या खाकीतल्या, हां.
तो बदलेल. नक्कीच मित्रांनो, पाटील साहेब म्हणताय तसं बघण्याचा दृष्टिकोन जो लोकांचा ह्यापूर्वी निळ्या वर्दीमध्ये जो होता तो आता खाकी वर्दीमुळे बऱ्यापैकी चेंज झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय.
साहजिकच. आत्ताच सर ऑफिसच्या बाहेर माझ्या वर्दीला बघून माझ्यासोबत काही लोकांनी सेल्फी काढले की जे वर्दीतला माणूस ते बघून माझ्यासोबत चार लोकांनी फोटो पण घेतले.
बरोबर बरोबर.
त्यामुळे भरपूर इफेक्ट पडतो.
हे आहे वर्दीची पावर आणि वर्दीचा इफेक्ट.
हो.
आम्ही पावर म्हणणार नाही इथं, कारण की खाकी मिळाली म्हणजे आम्ही कुणी पोलीस नाही आहे किंवा आमचे सुरक्षा जवान पोलीस नाहीत, परंतु खाकीचं एक वेगळीच इमेज असते, एक वेगळीच जे काय म्हणत असतील, जो वापरतो खाकी, जो परिधान करतो त्यालाच माहीत आहे की खाकी म्हणजे थोडीशी छाती फुगून कॉलर टाईट झाल्यासारखं आपल्याला नक्की वाटतं, बरोबर ना? आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं आयुष्यामध्ये एकदा तरी खाकी परिधान करावी, तसंच आमचे हे सुरक्षा जवानांनी खाकी परिधान केलेले आपल्याला पाहायला मिळते.
सर, माझं पण एक स्वप्न होतं, ते पूर्ण झालं नाही त्यावेळी. काही कारणास्तव मला आर्मीमध्ये भरती व्हायचं किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं होतं, पण ते झालं नाही. पण आज मला वर्दी घातल्यानंतर असं वाटतं की मी पोलीस दलातच भरती झालेलो आहे आणि जो खाकीचा, हो.
वेगवेगळी फिलिंग येते. सर, आता तुम्हाला खाकी मिळालेली आहे, मग तेवढी तुमची जिम्मेदारीसुद्धा वाढलेली आहे, ती तुम्ही पार करणार का?
हो, नक्कीच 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 करणार.
कारण ह्यामधून तुम्हाला खरंच तुमच्या गणवेशाप्रमाणे तुम्हाला राहायचं आहे, सुटसुटीतपणाने राहायचं आहे, सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला म्हणजे बऱ्याच गोष्टी कारण समाजाकडून किंवा लोकांकडून जो बघण्याचा दृष्टिकोन असणार तो चेंज झालेला आहे किंवा असणार आहे, चेंज होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हालासुद्धा स्वतःला चेंजेस करावे लागणार आहेत.
हो. होणार नक्की.
ह्या गोष्टीशी तुम्ही सहमत आहात?
हो, नक्कीच नक्की. हो सर, नक्कीच.
बरोबर. आणि मी सुद्धा त्याच्यातलाच एक भाग असल्यामुळे मला नक्कीच या गोष्टीची वेगळी फिलिंग येते, मला आवडसुद्धा आहे आज, आणि मी त्यातला भाग असल्यामुळे नक्कीच मला त्या गोष्टीची आवड असणार, बरोबर ना? आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे आपला हा सुरक्षा जवान किती सुंदर वाटतो तुम्ही बघू शकता. कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा की कसे आमचे हे सुरक्षा जवान वाटत आहेत ह्या गणवेशामध्ये. आणि सांगायचं म्हणजे गणवेश, खाकी गणवेश, मग तो पोलीस डिपार्टमेंटचा असू दे, BMCचा असू दे किंवा अन्य कोणत्याही सरकारी शाखेमधला किंवा सरकारी युनिटमधले जे जवान आहेत त्यांचे असू देत, खाकीची एक वेगळीच फिलिंग असते. आणि प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मी जन्माला आल्यानंतर एकदा तरी मला खाकी वापरायला मिळावी. बरेच लोक प्रयत्न करतात पण ते शक्य होत नाही, काही लोकांचे प्रयत्न शक्य होतात. तसेच आपल्याला आपल्या मंडळातील लोकांचे जे प्रश्न होते ते मार्गी लागले आणि त्यांचं स्वप्न होतं ते खाकीचं स्वप्न पूर्ण झालं. कारण ज्याला खाकी मिळते त्यालाच माहीत खाकीचं महत्त्व किती असतं, बरोबर ना?
बरोबर. हो, बरोबर.
त्याच्यामुळे मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ सांगा कसा वाटला. पण 15 ऑगस्टचं निमित्त करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या जवानांनी सुद्धा बऱ्यापैकी 99% लोकांनी आज khaki ganvesh परिधान केलेला आहे. मंडळाकडून ज्यांना ज्यांना अजून मिळालेला नाही त्यांनी बाहेरून शिवून कपडे यूज केलेले आहेत, गणवेश यूज केलेला आहे, आहे की नाही?
हो.
बरेच जण मला जर रस्त्यात जाताना भेटले तर त्यांचेसुद्धा छोटी छोटी क्लिप काढून एक छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहे. तोपर्यंत पाटील साहेबांबरोबरचा इंटरव्ह्यू या गणवेशामध्ये कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय, टाटा, बरोबर ना? आणि चॅनेलला जर नवीन असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसाठी. परत एकदा बाय बाय, टाटा.